हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे एका सुंदर अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर कालच्या व्हिडिओखाली काही कमेंट्स आले, त्याचं उत्तर द्यायचं होतं. तर जसं की गणपती बाप्पांची विसर्जनाचा जो कालचा ब्लॉग होता, तर स्वाती बोलता बोलता असं म्हटली की बुडवायचं. तर आता बऱ्याचशा त्याच्याखाली बऱ्याच कमेंट्स आल्या की स्वाती बुडवायचं नको म्हणू, विसर्जन असं म्हण किंवा वाट लावणं असं म्हणू नको, विसर्जन म्हण. तर त्या व्हिडिओमध्ये विसर्जन हा सुद्धा शब्दाचा उल्लेख केलेला आहे, बुडवायचं हा सुद्धा शब्दाचा उल्लेख केलेला आहे आणि वाट लावणं ह्या सुद्धा शब्दाचा उल्लेख केलेला आहे. तर ते दोन शब्द बऱ्याच जणांनी पकडले. तर आता हे पहा, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, किलोमीटर बदलली की भाषा बदलते आणि आमच्या इकडं नगरी भाषेला गणपती बाप्पांना बुडवणं असंच म्हणतात. आता शेवटी काय आहे की आपल्या लहानपणापासून जे कानावरती शब्द पडतात तेच बोलले जातात. दुसरं पटकन असं कॅच करायचं म्हटलं तर जमत नाही. जे आपण ऐकत आलोय, पाहत आलोय, जे आपल्या कानावरती पडत आलंय तेच शब्द आपल्या तोंडातनं पटकन उद्गारले जातात. हो, असू शकतो तो शब्द म्हणजे चुकीचा आहे, पण आता जसं की लहानपणापासून ऐकलंय ना, तसंच माणसाच्या म्हणजे काय म्हणतात ना, हॅबिटमध्ये सामील होतो. तर हो, तुमच्याकडून बऱ्याचशा म्हणजे चांगल्या गोष्टीही माहिती होतात, त्यामुळं ठीक आहे. त्यामध्ये काही इतकं हे मानायचं काही म्हणजे राग वगैरे मानायचा काही प्रश्नच येत नाही. बऱ्याचदा म्हणलं राग नका मानू, पण राग मानायचा त्यामध्ये काही प्रश्न नाही आहे. आमच्या इकडं जसं बोलतात, जशी बोली भाषा आहे तसं आम्ही बोलतो. हो, आता नवीन व्यक्तीला ते काहीतरी शब्द कानावरती पडला की ते काहीतरी वेगळं वाटतं, तसा प्रकार आहे. आता आम्हालाही आमच्या आढळण्यातला म्हणजे एखादा समोरचा व्यक्ती वेगळा शब्द म्हटला तर साहजिकच आहे की आम्हाला सुद्धा ते वेगळंच वाटणार. तर तसाच प्रकार इथे झालेला आहे. तर चला असो, विसर्जन सुद्धा हा एक शब्द चांगलाच आहे, त्याचा सुद्धा उल्लेख आम्ही केला होता. थंबनेलला पण गणपती बाप्पांचं विसर्जन असंच टायटल दिलं होतं. तर बोलताना जसं की म्हणून गेलो. आता आमचे जे पण गावकरी इथले लोक जे पाहत असतात त्यांना तर माहिती आहे आमच्या इकडे बुडवणे हा शब्द आहे, त्याच्यामुळे तोच कानावरती आला. जर बुडवणे हा शब्द चुकीचा असेल तरी चला, सांगितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, आभार मानतो. तरी ते सकाळ सकाळ पहा सुकं कारलं बनवायला घेतलेलं आहे. तर कारलं मस्तपैकी छान असं फ्राय करून घेतलंय हळद, तेल आणि मिठामध्ये. अगोदर त्याच्या सगळ्या बिया काढून घेतल्यात. इकडं कांदा, टोमॅटो, जिरी, मोहरीची फोडणी दिलेली आहे, कारण बिया कोवळ्या नव्हत्या आणि त्या कारल्यामध्ये मग टचटच लागतात, चांगलं लागत नाही खाण्यासाठी. त्याच्यामुळे अगोदरच काढून घेतल्या होत्या ज्यावेळेस कारलं धुतलं त्यावेळेसच. याच्यामध्ये आता थोडासा घरचा गोडा मसाला, लाल तिखट, हळद टाकून थोडंसं परतून घेते. मिठाचं प्रमाण थोडंसंच टाकले, कारण आहे ना अगोदरसुद्धा जेव्हा कारलं उकडून घेतलं ना त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथं आता मिठाचं प्रमाण एकदम कमी प्रमाणात टाकले. तर अशा पद्धतीने सुद्धा कारलं छान होतं. याच्यामध्ये थोडासा अर्धा लिंबाचा रस किंवा मग एक दोन चिंच असती ना छोटीशी, ते 2 इंच भर अशी चिंच जरी टाकली ना तरी ती मसाल्यामध्ये फ्राय झाल्यावर छान लागते आणि एक कारल्यातला थोडासा कडूपणा सुद्धा जातो. थोडासा गूळ सुद्धा इथं मी टाकणार आहे. तर करून पाहू शकता अशा पद्धतीने सुद्धा टिफिनसाठी वगैरे जर आवडत असेल मुलांना वगैरे तर छान होतं, कडू होत नाही. थोडंसं अगोदर हळद आणि मिठाचं पाणी लावून सुद्धा जरी कारलं ठेवलं बनवायच्या अगोदर तरी त्यातला कडूपणा सगळा निघून जातो. तर एक बनवायच्या अगोदर अर्धा ते 1 तास तसं सुद्धा करून घेऊ शकता तुम्ही. थोडंसं पाणी मी टाकते इथं, कारण खाली कढईला लागावं नाही म्हणून. आता झाकण ठेवून एक 5 मिनटं हे शिजू देणार आहे आणि मग इथं कारल्याची भाजी आपली रेडी होणार आहे. त्यानंतर इथं कालचं जे धापाट्याचं पीठ होतं ना ते धापाटी मी इथं बनवायला घेतलेली आहे. फ्रीजमध्ये थोडंसं उरलं होतं, म्हटलं चला सकाळ सकाळ नाश्त्यासाठी बनवावी. तर काय आहे ना की बऱ्याच ताई म्हणल्या की तुम्ही रेसिपी सांगा, तर जंगल व्हिला रेसिपीजवरती आपण धापाट्याची रेसिपी टाकलेली आहे, तरीसुद्धा इथं मी तोंडी तुम्हाला सांगते की आता हे हुरड्याचे धापाटे आहेत. जर हुरडा नसतो, आता शेतकरी लोकांकडे हुरडा असतो, पण सिटीतले लोक हुरडा कुठून आणणार, बरोबर आहे की नाही? तर काय आहे की आम्ही सुद्धा बनवताना ना जे मिश्र डाळींचं पीठ आहे त्याचंच बनवत असतो. आमच्याकडे सुद्धा हुरडा वगैरे काही नाही आहे. आता मी आमच्या ताईंना सांगितले पुढच्या वर्षी ज्यावेळेस ज्वारी येईन त्यावेळेस बोलवा म्हटलं. कोवळी कणसं वाळवून उकडून मग ते उकडलेला हुरडा पुन्हा वाळवून मग ते डब्यामध्ये भरून ठेवतात आणि जसं पाहिजे तसं दळून आणतात. तर हुरडा न वापरता धापाटी कशी करायची आता बऱ्याच ताईंना माहितीसुद्धा असेल आणि बऱ्याच ताईंना ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी सांगते. आपण घरातलं बेसन पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, पुन्हा गव्हाचं पीठ असं सगळं समप्रमाणात घेऊन आहे ना त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा, भरपूर अशी कोथिंबीर, जिरे, हिरवी मिरची आणि लसूण याची अगदी घोटभर पाणी घालून आहे ना मिक्सरमधून छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती सगळ्या मिश्र डाळींच्या पिठामध्ये कालवायची. याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर, हवा असेल तुम्हाला तर थोडासा बारीक चिरून कढीपत्ता जरी टाकला ना तर याच्या टेस्टमध्ये चार चांद लागतात. अगदी मी ज्यावेळेस घरामध्ये बनवत असते त्यावेळेस मी छोटा छोटा ज्यावेळेस कोथिंबीर आपण कट करतो ना छोटी छोटी, तसंच मी कढीपत्तासुद्धा कट करून टाकत असते. कढीपत्ता खाल्लेला सुद्धा चांगला असतो आणि ह्या धापाट्यामध्ये टेस्टसुद्धा लागतो. धापाट्यामध्येच नव्हे तर ज्यावेळेस घरामध्ये आम्ही भजे बनवतो ना त्यावेळेससुद्धा फ्रेश असा कढीपत्ता बारीक बारीक कट करून मी टाकत असते, तर तो सुद्धा खायला खूप छान लागतो. तर इथे पहा मस्त असे धापाटे रेडी झालेले आहेत, अगदी हेल्दी आहेत मुलांच्या टिफिनसाठी म्हणा. आपण घरामध्ये म्हणजे कधीही बनवू शकतो, जरुरी नाही की याला हुरड्याचंच पीठ लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सगळी पीठ याच्यामध्ये ॲड करू शकता. तांदळाचं पीठ फक्त घेऊ नका, कारण त्यांनी थोडेसे रबरागत होतात. फक्त डाळींचेच, जसं की बेसन पीठ 1 वाटी, गव्हाचं पीठ एक वाटी, बाजरीचं पीठ एक वाटी आणि हवं असल्यास ज्वारीचं थोडंसं टाकलं तरी चालेल अर्धी वाटी, किंवा आवडत असलं तर एक वाटी टाकलं तरी चालेल. तर वेट लॉससाठी जर तुम्हाला हे धपाटे बनवायचे असेल ना, तर यातनं फक्त गव्हाचं पीठ स्किप करायचं, बाकी सगळे पिठांचं समप्रमाण घेऊन जरी केले आणि वेट लॉससाठी सुद्धा डिनरमध्ये हे खाल्ले तरी पण खूप छान रेसिपी आहे. मी माझ्या वेट लॉस याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच दिवस म्हणजे एक 2-3 दिवसाआड हे असं पीठ मी मिक्स करून डब्यामध्ये ठेवायचे आणि संध्याकाळी पटकन असं मिळून कांदा वगैरे सगळं टाकून हिरवी मिरची टाकून पटकन मळून मी एक ते दीड धपाटा असं बनवून खाल्लं की छान अगदी पोट पण भरतं आणि काहीतरी चांगलं खाऊन वेट लॉस करते असं सुद्धा आपल्याला वाटतं. तेलाचं प्रमाण जर वेट लॉससाठी करणार असाल तर कमी करायचं किंवा ऑलिव्ह ऑइल टाकलं तरी चालेल किंवा एक चमचाभर गावरान तूप टाकलं तरी चालेल. तर इथं पहा छान असे धपाटे तयार झालेले आहेत, मस्त मऊ लुसलुशीत अगदी. नक्की ट्राय करून पाहू शकता.
तर आज सगळं कानातल्याच्या कलेक्शनचं सगळं आवरायला घेतलंय. म्हणलं सगळं इकडे तिकडे झाले होते जरा काही माझ्याकडे गेलते.
सणाच्या याच्यामध्ये सगळे आता एक बऱ्याच दिवसापासून चालूच होतं, तर त्याच्यामुळं घेतलं की खाली पडलं, इकडं ड्रावरमध्ये ठेवलं, इकडं ठेवलं, तिकडं ठेवलं, सगळं अस्तव्यस्त झालं होतं. म्हणून म्हणलं आज फायनली आवरावं हे व्यवस्थित सगळे पेअर लावून ठेवावे. तर वरच्या साईडने झुमक्याचे, खाली टॉप्सचे, कुठे इकडे खाली पार्टी वेअर. तर नेमकं काय आहे की हे आम्ही कसं बनवलं ना, ज्या ताई आपल्या बऱ्याच दिवसाचे व्हिडिओ बघतात ना त्यांना माहितीच असेल. तर हा एक वेगळा आहे ना, इथं बघा जे आपलं मेकअपचं टेबल असतो, ड्रेसिंग टेबल, तिथं साईडला हे जी स्पेस होती तिथं जे ड्रावर काढायचे होते, म्हणजे तिथं जे कप्पे काढायचे होते ते कॅन्सल करून त्यांना हे आम्ही असं बनवायला लावलं होतं. आणि फक्त सिम्पल स्लायडिंगचं आहे, जिथं पहा साईडला कॉर्नरला आपण असे कॉर्नर्स काढतो लाकडी, मग त्याच्यावरती आपण काही पण ठेवतो. तसं न करता म्हणलं आतमध्ये काय असेल ते याच्यात ठेवता येईल. आणि हे स्पेशल ज्वेलरीसाठी आम्ही बनवून घेतलं होतं. तर हे इथं पहा, ज्या ताई बघतात व्हिडिओ त्यांना माहितीच असेल हे ऑर्गनायझर आम्ही कसं बनवलं होतं. थर्मोकॉलच्या साईजच्या पट्ट्या काढून डबल साईड जो टेप आहे त्याने चिकटून दिलं. आणि आता इथे सगळे वरती ना जे झुमके आहेत, तर ते जे झुमक्यांचं कलेक्शन आहे आमचं ते सगळं आम्ही असं ठेवत असतो, जेणेकरून काय होतं व्यवस्थित पण राहतात, त्याचे स्टोन वगैरे काहीही पडत नाहीत आणि वेळेला आपल्याला पटकन असे हाती लागतात. तर खूप मस्त आहे, कपाटात तुम्ही तुमच्या कुठेही करू शकता. साड्यांच्या साईडला पाठीमागं हाईड केलं तरी चालेल, फक्त आपले जे सामान आहे ते व्यवस्थित राहणं जरुरी असतं, बाकी काही नाही आपल्याला. तर हे असं कुठल्याही साडीवर मॅचिंग घ्यायचं असलं तर पटकन पाहून आपल्याला लगेच घेता येतं. म्हणून हे डोकं चालवलं होतं आम्ही बऱ्याच दिवसापूर्वी आणि याला केलेलं एक 6 महिने झालेत पहा, तरी पण अजून जसंच्या तसं आहे, याला कुठेही काहीच झालेलं नाहीये.
6 महिने झाले त्याला
तर इयरिंग्स जसं की बऱ्याच ताईंना माहिती असेल, मला फार शौक आहे, स्वातीला पण आहे, पण माझ्यापेक्षा कमी. दुकानात गेलं की ती मला ओढून बाहेर काढत असते, म्हणत असते बाद झालं बाद झाले. ते पहा या अशा पद्धतीने लावून ठेवत असतो आम्ही. इकडंच खाली हे नेकलेसचं वगैरे कलेक्शन आहे. इथं बघा हे अशा पद्धतीचे ना हुकं करून घेतलेले आहेत, मी एक काढून दाखवते. हुकं ठोकले होते कार्पेंटरकडनं हे असे सगळे. आणि याच्यामध्ये जी पण ज्वेलरी आहे ती अशी आम्ही हँग करून ठेवून देत असतो, याच्यामध्ये सगळीच बसते मग.
वेस्टर्न म्हणा किंवा मंगळसूत्र कलेक्शन म्हणा, हे सगळं असं याच्यामध्ये आम्ही अडकून देत असतो. मग ज्यावेळेस आपल्याला घालायचं त्यावेळेस जे पाहिजे ते काढून घालता येतं असं. इथं पहा, भरपूर असे इयरिंग्स याच्यामध्ये बसतात. हा जो व्हिडिओ आम्ही ज्यावेळेस म्हणजे कसं चिटकवलं काय हे याचा सुद्धा डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे आपण. हे पहा, इथं खाली टॉप्स लावते मी सगळे, वरती फक्त झुमक्यांचं कलेक्शन लावले. तर ज्यावेळेस हा व्हिडिओ आम्ही बनवला होता ना, म्हणजे हे करतानाच आम्ही व्हिडिओ बनवला होता, तर तेव्हा एक ताई म्हटलं की ताई माझं पार्लर आहे आणि मी पार्लरमध्ये इयरिंग्स वगैरे विकायला ठेवत असते. तर कस्टमर पाहायला आले की खूप असं अस्तव्यस्त होतं, मिक्स होतात, एखादं हरवतं, एखाद्याची फिरकी हरवते. तर माझ्यासाठी खूप उपयोगी ही ट्रिक ठरलेली. त्या म्हटल्या मी हे केलंय माझ्या पार्लरमध्ये मोठं, फक्त थर्मोकॉल घेताना जाड क्वालिटीचं थर्मोकॉल घ्यायचं, म्हणजे जे जेणेकरून आपले इयरिंग्स पडणार नाहीत. आणि एक मला तर वाटत होतं एक 2-3 महिने चालन हे, पण आम्हाला एक 6 महिने होऊन गेले, अजून चेंज करायची वेळ काय आलेली नाहीये. ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस आम्ही काढून नवीन थर्मोकॉल, म्हणजे किती केलं तर त्याला ते छिद्रच पाडतात ना, तर मग ज्यावेळेस वाटेल असं की खराब झालंय आता, तर त्यावेळेस आम्ही मग काढून नवीन बसू याच्यामध्ये, है की नाही. आणि एवढ्या याच्यामध्ये आमचे बघा किती इयरिंग्स बसले, तरी पण अजून बाकी इथं खाली थोडीशी, तर भरपूर बसणार आहे त्याच्यामध्ये. सगळे असे इकडे तिकडे इकडे तिकडे पांगले होते सणाच्या घाईमध्ये, कुठं काही लावून दिलं होतं आपलं गडबडी गडबडी घ्यायचं आणि कुठं पण लावून द्यायचं. तसं मग वरती झुमके, इकडं खाली टॉप्स, इकडं खाली हे मोठे टॉप्स, इकडं खाली असे लोंबते थोडे साखळी पॅटर्न असं केलं होतं. पण घाई घाई घेतलं की आम्ही पटकन लगेच तसं कुठं पण अडकून देत होतो दोघी पण. त्याच्यामुळे मग आज म्हटलं याला व्यवस्थित करावं. आणि ज्या ताई नवीन आहे त्यांना सुद्धा ही टीप खूप उपयोगी ठरेल. जरुरी नाही की असंच पाहिजे, जे असं मेकअपचं असतं त्याच्या सुद्धा तुम्ही इकडं सुद्धा बनवू शकता. इथं थर्मोकॉल चिकटूनच द्यायचं ना फक्त आपल्याला टू साईड टेपने. आणि कपाटामध्ये हे बघा, असं दरवाजाला जरी केलं, ड्रेसिंग टेबल सगळ्यांच्याच घरामध्ये असतो तर, आणि जर नाही जर सपोज पॉसिबल तर घरामध्ये कपाटाला आतमध्ये आहे साड्यांच्या पाठीमागे सुद्धा एक थर्मोकॉलचं तुम्ही शीट चिटकवून दिलं टू साईड टेपने सगळीकडं, तर आरामशीर सगळे इयरिंग्स तुमचे छान राहणार. तर डब्यामध्ये आपण ठेवतो, डब्यामध्ये पण चांगलं राहतात, पण डब्यामध्ये काय आहे की एकमेकांवर ज्वेलरी घासते आणि घासल्याच्या नंतर त्याचा कलर तर थोडासा फेड होतोच, त्याचबरोबर जे स्टोन असतात त्याच्यामध्ये छोटे छोटे ते सुद्धा पडण्याची शक्यता असते. तर ही ट्रिक खूप मस्त आहे, खूप छान आहे, म्हणजे बऱ्याच दिवसापासून आम्ही हे यूज करतो. हे बघा, इथे वरच्या साईडला मी सगळे झुमक्यांचं जे कलेक्शन होतं तेच हे केले. आता याच निमित्ताने तुम्हाला आमचं इयरिंगचं कलेक्शन पण पाहायला मिळालं असेल. अजून खूप सारे आहेत, बघू आता जे छोटे छोटे टॉप्स वगैरे आहेत, इथं झुमके सगळे बसले नाही तर खाली पण इकडे तिकडे मी लावून दिलेत. हे असं कुठं आहे का अजून एक?
काय माहिती, असं नाही इकडे.
हे सापडणं झालंय, लावू का तात्पुरतं इथं खाली? हे आणि हे दोनच येतं. मग इकडं कुठं पडलंय की काय खाली डब्यामध्ये वगैरे जाऊन शोधावं लागणार आहे. इकडं काही कुठं ना कुठं तरी असणारच आहे.
तर इथे पहा सगळे इयरिंग्स किती छान असे सेट झालेत आमचे. अगदी कुठं अस्तव्यस्तपणा नाहीये. मस्त ऐनवेळीला रेडी व्हायचं असेल तर पटकन साडीवरती कुठलं मॅच होतंय हे पाहायला जास्त टाइम लागणार नाही आणि घेऊन लगेच घालता येईल. सगळ्या प्रकारचे इथे मी अडकून दिलेले आहेत. अजून छोटे छोटे टॉप्स आहेत तर ते एका डब्यामध्ये ठेवलेत मी. मला असं वाटतं वरच्या साईडने थोडीशी जागा आहे इकडं, अजून एक दोन शीट तिथं आरामशीर बसतील आणि मग तिथं छोटे छोटे टॉप्स जर डेली यूजचे ठेवले तरी पण मग हरकत नाही स्टोनवाले. आता इथं पण ठेवलेलेच आहेत डेली यूजचे, जे की जास्त डेली वेअरमध्ये हेच असतात माझ्या, तुम्ही पाहिले असतील छोटे छोटे मोतीचे, मला तेच आवडतात छोटे छोटे डेली यूज करायला. आणि आणखी आहेत छोटे छोटे जे की साईडला ठेवून दिले, तिथं ज्यावेळेस करू तिथं त्यावेळेस वरती अडकून देऊ, म्हणजे सगळं तिथं सेट होईल. असं वाटलं होतं एवढ्या याच्यात सगळे व्यवस्थित सेट होतील, पण नाही सेट झाले ते. तर या कपाटामध्ये आरामशीर सगळं जे की इयरिंग्स, पुन्हा हे नेकलेसेस, मंगळसूत्र सगळं आरामशीर इथं बसले पहा छानपैकी.
तर चला काम आवरले आणि म्हटलं चला आज सगळ्यात मोठं काम हे की कालच गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय आणि त्याच्यानंतर एवढं काही एवढं डेकोरेशन होतं, तर आता हे सगळं काढायचंय आम्हाला. आता जेवढा वेळ मी म्हणते लावायला लागला त्याच्या निम्मा वेळ काढायला लागणार आहे.
निम्मा नाही तितकाच लागन, कारण व्यवस्थित असं पॅक करून ठेवावं लागतं, कुठल्याही गोष्टीचं नुकसान न व्हावं असं पॅकिंग करावं लागतं, नाही तर पुढच्या वर्षी परत ती गोष्ट मग नवीन घ्यावी लागते. छोट्या ना छोट्या वस्तू अगदी व्यवस्थित पॅक कराव्या लागतात, नाही तर मग तुटणं फुटणं चालूच असतं. दरवर्षी बॉक्समधनं काढलं की काही ना काही त्याच्यामध्ये थोडंफार का होईना नुकसान झालेलं असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित पॅक केलं की नाही होत मग. तर आता करायला जसं की उत्साहाने केलं सगळं, हे करायचं ते करायचं, तसं आता काढायची इच्छा होत नाहीये, परंतु त्या गोष्टीला विलाज नाहीये, त्याच्याशिवाय रूम पण मोकळा होणार नाही. आणि किती म्हणजे ठेवणार तरी कवर आहे आपण. आम्ही गौरींचं पण पहा तसंच ठेवलं होतं, फक्त मुखवटे हे करून ठेवले साईडला.
हा, जसं की मी काल पण सांगितलंय खाली हे सगळं डेकोरेशन होतं, त्याच्यामुळे म्हणलं याच्यामध्ये आतमध्ये पाय ठेवून जायचं म्हणलं ना की मग सगळंच म्हणलं विस्कटन, त्याच्यापेक्षा म्हणलं नकोच, नंतरच काढता येईल सगळं. पण आता कालच गणपती बाप्पांचं विसर्जन झाले पहा, पण सगळं घरामध्ये सगळं सुन सुन शांत वातावरण झाले. नाहीतर रोज मस्तपैकी इथं सकाळ संध्याकाळ आरती, त्याच्यानंतर लाइटिंग वगैरे असं काहीतरी कुठेतरी घरात रोनक आली होती.
काढायची इच्छा होईना, पण आता नाविलाज आहे, नाविलाज आणि काढावा लागणार आहे. चल मग आता त्याच्या अगोदर तुम्हाला म्हणजे काही ताईंच्या अशा कमेंट्स आले, काही गौरींसाठी ज्या पण साड्या आल्या तर त्याचं थोडंसं कलेक्शन आमच्याशी शेअर करा. तर मग म्हण चला अगोदर हे काढायच्या अगोदर तुमच्याशी शेअर करतो आणि मग नंतर काढतो. तर हे बघा सिंपल असा गळा आहे आणि इथं मध्ये लेस जी नॉड आहे ती अटॅच केलेली आहे आणि याला भरपूर असे टॅझल लावलेले आहेत बस. पण काही काही सिंपल गळे सुद्धा खूप छान दिसतात. बारीक लेस फक्त साईडने लावली आणि हा
हा, आणि डीप नेक आहे आणि हे टॅझल आहे ना, जर डबल कलरची जर साडी जर असेल ना तर मग एकदमच भारी वाटते. पण आता याच्यामध्ये डबल कलर नव्हता, त्याच्यामुळे जसं आहे तसंच लावून दिलं मी.
आणि इकडे त्याच्यानंतर हाताला फक्त अशी डिझाईन आहे, जशी मधून कटिंग करून जे फ्लावर्स आहेत तर हे हाताने बनवून कापडाचे असे जॉईंट केलेले आहेत सगळे आणि मध्ये एक एक मोती लावलेला आहे आणि खालनं नॉड अटॅच करून इथं डायरेक्ट स्टिच मारलेलं आहे.
ही अशी नॉड अटॅच केलेली. तर हे अशा पद्धतीचे फ्लावर्स आहे ना, हाताने बनवून सुद्धा ज्यांना म्हणजे ब्लाऊज शिवता येत नाही त्या सुद्धा आपल्या ब्लाऊजवर अटॅच करू शकतात. त्याचा व्हिडिओ पण आम्ही शेअर केलेला आहे, एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुलं बनवून दाखवलेले आहेत, जेणेकरून आपण आपलं ब्लाऊज नाही का घरच्या घरी डेकोरेट करू शकतो विदाऊट म्हणजे टेलरकडं न देता, म्हणजे टेलरला न देता घरच्या घरी आपण कमीत कमी याच्यामध्ये ब्लाऊजवर डिझाईन करू शकतो. ते अशा पद्धतीचं आहे. आता अजून भरपूर ब्लाऊज स्टिचिंगची पडली.
कसं अगोदर व्हिडिओचा लोड जरा एक वर्षापूर्वी कमी होता ना, त्याच्यामुळे जास्त आम्ही ब्लाऊजवर भर देत होतो. पण आता कसं कमी टाइम खूप कमी प्रमाणात भेटतोय, त्याच्यामुळे आता हे फुलं वगैरे बनवून साड्या पण बनवलेल्या आहेत हाताने, पूर्ण फुलं वगैरे तयार करून. त्याच्यानंतर हे ब्लाऊजवर पण असं काही. चला त्याच्यानंतर वळूयात आपण ज्या गौरींला म्हणजे ओटी भरल्याच्या नंतर ज्या साड्या आल्या त्याच्याकडं.
तर सगळ्यात अगोदर पहा ही पैठणी आहे, तर खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि सेम आहेत दोन. हे पहा छान आहे, मस्त आहे एकदम. इकडे पहा, इथे एक दोघींना दोन सेम पैठणी आणलेल्या आहेत. तर ह्या आणलेल्या आहेत अक्कांनी, केडगावच्या ज्या अक्का आहेत भानदास कोतकर साहेब आहेत ना त्यांच्या मिसेस, तर त्या पण आल्या, त्यांनी आणलेल्या आहेत. दोन सेम साड्या आहेत, खूप सुंदर आहेत, आम्हाला फार आवडल्या ह्या साड्या. तर त्याच्यानंतर याचा पदर मला वाटतं हे बघा, आता पैठणी म्हणल्यानंतर सगळ्यांनाच माहिती काय असणार आहे. हे बघा आतमध्ये असा मोराचा पदर आहे आणि ब्लाऊज पीस याच्या आतमध्ये रेड कलरचा प्लेन आहे आणि याच्यावरती पण पूर्ण मोर मोरच आहेत सगळे. हे बघा हे सगळे मोरच आहेत आणि फिरता कलर आहे, शिवाय सुंदर दिसणार.
तर आहे ना आजच सकाळी यांनी काय केलं की ध्रुवाला ज्यावेळेस सोडवायला गेले होते त्यावेळेस एक डॉगीचं पिल्लू घेऊन आलेत आणि ते एवढं ओरडतंय ना सकाळपासून, तुम्हाला व्हिडिओमध्ये आता आवाज पण आला असेल, पण आता काय करावं ते म्हणजे त्याला ठेवायचं, आता बघू काय करायचंय, ठेवायचंय का नाही ठेवायचं तेच ना.
रस्त्यावर ते गाड्यांना आडवं पळत होतं, खूप छोटस आहे, एवढंच आहे, मला वाटतं ते 1-1.5 महिन्याचंच असेल, म्हणजे आत्ताच डोळे उघडत नाही है ना,
हा 15-20 दिवसाचं असेल ते, लय छोटं आहे ते, कसं ओरडतंय.
हा. आणि ओरडतंय त्याला दूध वगैरे पाजलंय, सगळं केलंय, पण ओरडायचं काम चाललंय त्याचं. हे बघा. त्यानंतर पैठणीच्या नंतर पहा ही एक साडी आहे, तर ही मला असं वाटतं ह्यांचे मित्राची फॅमिली आहे, त्यांनी आणल्या त्या दोन गौरींसाठी. म्हणजे मला एक्झॅक्ट नाही सांगता यायचं, कारण आम्ही कुठं कामामध्ये म्हणजे आम्ही बाहेर कुठं व्यस्त असल्याच्या नंतर कुणी आलं त्यांना अटेंड करण्यात कोण कोण ठेवून जात होतं ते आम्हालाच लक्षात नाही आलं कुणी कुणी आणलेले आहेत. तर ह्या दोन ह्या पण साड्या छान आहेत. हे पहा.
ही फ्लावर प्रिंट आहे याच्यावरती सगळी अशा पद्धतीची आणि याच्यावरती ही अशा पद्धतीची प्रिंट आहे.
म्हणजे डेली वेअर साठी छान आहेत अशा.
त्यानंतर छान आहेत साड्या बघा,
कोणतं सूत आहे ग ताई हे?
म्हणजे ब्रासो टाईप आहे, असं छान आहेत साड्या. त्यातलाच हा एक इकडे एक पॅटर्न आहे.
तर दोन्ही पण कलर एकदम सुंदर आहे. डार्क असला येल्लो पण छान आहे आणि हा थोडासा पर्पल पण छान आहे आणि बॉर्डर वगैरे पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे दोन्ही पण एकदम सुंदर दिसणार आहेत.
दोन्ही छान आहेत.
याच्यावरती नॉर्मल थोडंसं स्टोन वर्क आहे, नॉर्मल नॉर्मल अशा पद्धतीचे.
घातल्याच्या नंतर.
आणि त्याच्यानंतर ह्या शेवटच्या दोन साड्या ज्या आम्हाला दोघींनाच म्हणजे दिल्यात, तर त्या दिवशी ज्या आरतीचा मान होता, आरतीसाठी आम्ही गेलो होतो ना,
तर त्या दिवशी जसं की आम्ही आम्हाला आरतीचा मान दिलता शिववर्ध प्रतिष्ठान डागवाले फॅमिलीनी, तर तिथं सत्कार करून ह्या दोन अशा सुंदर साड्या त्या मावशींनी आम्हाला दिल्या. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कशा आहेत ह्या.
तर ह्या साड्या ना त्या म्हणजे मावशी सांगत होत्या की त्यांच्या सुनांसाठी सुद्धा त्यांनी दोन घेतल्या. आणि
तर असं सिल्क टाईप सूट आहे साडीचं आणि छान आहे, चापून चुपून बसणारी आहे. प्लेन आहे, दोन कलरचं कॉम्बिनेशन आहे. हे पहा,
ओपन कर पूर्ण, उठ उठून उभं राह ना.
दोन कलरचं कॉम्बिनेशन आहे. एक मिनिट.
खूप सुंदर आहेत, आवडल्या आम्हाला दोघींना सुद्धा.
आणि घातल्यानंतर तर छानच दिसणार आहे. साडी प्लेन आहे, फक्त दोन कलर आहेत अशा साडीमध्ये आणि फक्त बॉर्डर आहे. आमच्या डॉगीचं पप्पी बघा कसं ओरडत आहे आमचं.
काय झालं रे सोनू, काय झालं सोनूला काय माहिती.
सोनूला करमाना झालंय, रस्त्यावर हिंडायची सवय होती. इथं आता गेट बंद. तर आता हे स्टिच केल्याच्या नंतर समजेल की कशी आहे साडी. पण घातल्याच्या नंतर तर आता हे स्टिच केल्याच्या नंतर तर दिसेलच तुम्हाला, घातल्याच्या नंतर वेअर केल्याच्या नंतर पण छान दिसणार आहे बघा. आता यातलाच हा एक कलर आहे, हा पण कलर सुंदर आहे.
दोन्ही सुद्धा कलर सिंपल आणि सोबर आहेत एकदम, म्हणजे घातल्यानंतर लुक एकदम मस्तच वाटणार आहे.
आता साडी पाहिली की आमच्या डोक्यात लगेच ट्यूबलाईट पेटली की याच्यावरचं ब्लाऊज कसं शिवायचं, म्हणजे लगेच एक आपल्या मनामध्ये चित्र येतं ना. हे बघा, ही एक आणि ही एक.
तर आता ब्लाऊज शिवण्यावर भर द्यावा लागणार आहे ताई आपल्याला, कारण मागच्या वेळेस पण जी खरेदी केली होती त्याची सुद्धा त्या सुद्धा साड्यांवरचे ब्लाऊज अजून शिवायचे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आता आज आहे ना ते डेकोरेशन झाल्याच्या नंतर पहिले आपल्याला ब्लाऊज कटिंग करायला घ्यायचे. मग एकदा कट केलं ना की मग माणसाला थोडीशी धासत राहती की शिवायची पडले, शिवून घ्यावा शिवून घ्यावा, आणि मग जसा टाइम भेटेल तसा आपण पटपट शिवून घेऊ.
हो, मध्यंतरी तर बाहेर पण दिलते थोडे शिवायला, कारण वेळच मिळत नव्हता आणि मशीन पण खराब झाली. पण आता मशीन रिपेअर करून आणलेली, एकदा कटिंग करून ठेवले की जसं एक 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 जरी घेऊन शिवलं तरी पण मग होऊन जाईल, त्याला आता विलाज नाही.
आणि ज्या वेळेस घालायची वेळ येईल ना त्याच्या आदल्या दिवशी मग बरोबर माणसाला घाई असती की उद्या ही साडी आपल्याला घालायची, मग कसं पण करून हे ब्लाऊज कंप्लीट करायचं.
तर आता हा कलर माझा आहे, मला दिलता, आणि हा कलर स्वातीचा आहे.
त्याच्यामुळं
दोन्ही पण छानच आहेत कलर, घातल्याच्या नंतर छान दिसणार आहेत. तर thank you so much Shivvarad Pratishthan <laughs> महिला मंडळांना पुन्हा एकदा.
हो, कारण की त्या मंडळामध्ये जेवढ्या पण महिला बचत गटाचा ग्रुप आहे, त्यांचा खूप मोठा ग्रुप आहे, त्या सगळ्या एकूण त्या एक ताई सगळ्या जणी आमचे डेली व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळं <laughs> ताई thank you म्हणली.
खूप प्रेमाने साड्या दिल्या, तर आम्ही नक्कीच त्या घालू आणि घातल्याच्या नंतर तुमच्याशी शेअर पण करू त्याच्यावर.
बघा आता एका वरच्या सगळ्या साड्या काढल्यात आणि आता ह्या मागं पण तुम्हाला दाखवल्या होत्या किती दिवसाच्या साड्या आहेत, अजून याचं ब्लाऊज शिवलंच नव्हतं. आता एकदाच सगळं काढलं, आता सगळे ब्लाऊज कापून ठेवायचे आणि मग शिवायचे. आता बाहेर जसं की तुम्हाला आवाज येत असेल मशीनचा, तर पाठीमागं रूमचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ती मशीन चालू आहे. पहा तुम्हाला दाखवते. आम्ही पिको फॉल पण घरीच करत होतो, पण आता पाहू टाइम भेटला तर आम्हीच करू, नाही तर मग देता येईल बाहेर, आहे की नाही ताई? आता एकदा कापून घ्यायची आणि मग कोणत्या याच्यावर कोणती डिझाईन टाकायची, काय करायचं, आता याचा विचार चाललेला आहे आमचा, तर पाहू आता.
हे पूर्ण नाही म्हणून आपण अजून ते काढलं होतं ना कट करून,
हा आणलेला आहे पीस,
म्हणजे आपलं थोडं त्या डोक्यात वेगळा प्लॅन होता ब्लाऊज शिवायचं.
ते पुरणार नव्हतं त्याच्यामुळे मग हा एक पीस आणला होता थोडासा, म्हणलं मॅच होतोय, तर मग आता पाहू कसं टाकायचं.
बघू शिवताना पाहू कसं करायचंय ते.
हा शिवतानाच पाहू.
मला आता अजून काही विचार केला नाही.
तर दोन ब्लाऊज आता कापून ठेवलेत आणि बाकीच्यांचे बऱ्याचशांचे अस्तर आहेत आणि बऱ्याचशांचे बरेच ब्लाऊज पीसचे अस्तर नाहीयेत, तर आता ते तसेच राहिलेत. म्हणलं आता असू द्यात. आणि बाकीच्या साड्यांना तर सगळ्याला पिको करून घेऊ राहिली ताई, म्हणजे एकदा पिको करून घड्या घालून ठेवले ना मग फॉलचं चट पाहता येईल नंतर, कारण आता येवा बी तेव्हा बी साड्याच्या घड्या घालून ठेवायचं, ते म्हणलं पिकोच करून ठेवलेलं बरं आहे का नाही.
अगं ते काय माहिती का, वरती टेबलवरची सवय आहे आणि ते टेबल बाहेर अजून तिथलं काम झालं नाही, खाली बसून सवय नाही, तर ते थोडस हे होतंय.
हा
पण फक्त म्हणलं पिको करून ठेवून द्यावं, मग बाकीचं करता येईल नंतर.
ठीक आहे, तू कर पिको तोपर्यंत मी काढायला लागते डेकोरेशन. कसं आहे तो रूम आज मोकळा केला की मग बाहेर जे सामान ठेवलेलं आहे ते आतमध्ये शिफ्ट करता येईल आणि पुढचं मग सुसन जरा काम.
हा.
तर हे पहा सगळं डेकोरेशन काढलंय, कमीत कमी 2 तास झाले तसं आम्ही काढतोय. तर मी, प्रणव, ताई आणि आर्यन असं 4-5 जणांनी पटापटा पटापटा काढले. आता इथलं सगळं उचलून बाहेर नेले आणि बॉक्समध्ये पॅक करायचं काम चाललेलं आहे. पहा हे 2 बॉक्स आहेत, हे स्पेशल आम्ही गौरींच्या सामानासाठी ठेवले होते.
पेन आण ना, त्याच्यावर लिहून ठेवता येईल, म्हणजे मग वाचता येतं.
हा पहिलं ऑलरेडी दुसरा होता का तो बॉक्स पहिला.
पेन आण ना, त्याच्यावर मिटलंय, तू पेन आणून दे लगेच लिहून ठेवते मी.
हे पहा सगळं सामान ह्याच्यामध्ये पॅक केलंय, ते राहिलंयच अजून आहे ना, अजून एक बॉक्स लागणारच आहे.
ते.
तर चला, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.